डिजिटल इंडियाचा नारा जरी भव्य वाटत असला तरी माहिती अधिकाराच्या अंमलबजावणीवर नजर टाकली तर हा डिजिटल प्रवास अजूनही अंधाऱ्या बोगद्यात अडकलेला दिसतो. शासनाने ऑनलाईन पोर्टल, डॅशबोर्ड, वेबसाईट्स असे पारदर्शकतेचे आभासी किल्ले उभे केले आहेत. पण या तंत्रसुखामागील यंत्रणा मात्र मंद, निष्क्रिय आणि अनेकदा दिशाहीन आहे. आरटीआय ऑनलाईन पोर्टलने नागरिकांना घरबसल्या माहिती मिळवण्याचे स्वातंत्र्य दिले. ही संकल्पना खरोखर लोकशाहीवादी होती. पण दशक उलटूनही अनेक राज्यांत आजही कागदी अर्ज संस्कृतीच चालू आहे. ऑनलाईन अर्ज दाखल होतो, पण त्याची सुनावणी महिनोमहिने लांबते. काही अर्ज तर प्रलंबित अवस्थेत वर्षानुवर्षे पडून राहतात. तांत्रिक बिघाड, लॉग इन समस्या, पेमेंट एरर्स, सर्व्हर डाऊन या सर्व कारणांनी डिजिटल व्यासपीठाचा उपयोग नागरिकांच्या त्रासातच भर घालतो. सरकारी वेबसाईट्स माहितीचा खजिना म्हणून सादर केल्या जातात, पण प्रत्यक्षात त्यातील माहिती जुनी, अपूर्ण आणि अनेकदा उद्देशपूर्वक अस्पष्ट असते. विभागनिहाय तुकड्या तुकड्यांत उपलब्ध माहितीमुळे नागरिकाला सत्याचा संपूर्ण चित्र पाहणे कठीण होते. भाषेचा अडथळा, ग्रामीण भागातील डिजिटल साक्षरतेचा अभाव आणि इंटरनेटची मर्यादित उपलब्धता यामुळे तोच नागरिक पुन्हा पुन्हा प्रणाली बाहेर ढकलला जातो. फाईल्स ऑनलाईन झाल्या, पण निर्णय नाही. डॅशबोर्ड रंगीत, पण उत्तर काही नाही. अशी ही डिजिटल पारदर्शकतेची विडंबनात्मक स्थिती आहे. उत्तरदायित्वाचा आत्मा हरवलेला आहे आणि शासनाची माहिती देण्याची प्रक्रिया फक्त डेटा अपलोड या किमान समाधानात अडकून पडली आहे. परिस्थिती बदलायची असेल तर डिजिटल आरटीआयचे खरे पुनर्रचना करणे गरजेचे आहे. सर्व राज्यांसाठी एकसमान पोर्टल, नियमित माहिती अद्ययावत ठेवण्याची जबाबदारी आणि ग्रामीण नागरिकांना डिजिटल साक्षरतेचे प्रशिक्षण देणे आवश्यक आहे. कारण पारदर्शकतेचा प्रकाश जेव्हा खऱ्या अर्थाने नागरिकांपर्यंत पोहोचेल, तेव्हाच डिजिटल इंडिया अर्थपूर्ण ठरेल. ही पारदर्शकता फक्त स्क्रीनवर नव्हे, तर शासनाच्या प्रतिसादात आणि उत्तरदायित्वात येणे गरजेचे आहे.